माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पुण्यामधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. पूना हॉस्पिटलच्या पुलावरून मुलगा पाण्यात पडल्याची बातमी समोर येत असून पुण्यातील खडकवासला धरणामधून पाण्याचा विसर्ग सोडल्याने परत भिडे पूल पाण्याखाली गेला. पाटबंधारे खात्याकडून याबाबत सर्वांना सूचना देण्यात आल्या होत्या. त्यामुळे नदीपात्रातील गाड्या काढून घेण्याच्या सूचना पोलिसांनी नागरिकांना दिल्या होत्या. अशातच पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली असून पुण्यातील पूना हॉस्पिटल येथील पुलावरून एक मुलगा पाण्यात पडला आहे. अग्निशामक दलाकडून त्याचे शोधकार्य सुरू झाले असून दोन पथके रवाना झाले आहेत. या घटनेचा व्हिडिओ समोर आला असून सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल होत आहे. पाण्यात पडलेल्या मुलाचे वय अंदाजे 12 वर्ष असण्याची शक्यता सांगण्यात आली असून अग्निशामक दलाकडून दोन पथके रवाना करून शोधकार्य सुरू आहे. खडकवासला धरणातून आज दिवसभरामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग वाढल्याने नदीपात्रातील पाणी पातळी देखील वाढली आहे. याच पार्श्वभूमीवर पुणे महानगरपालिकेने आणि पाटबंधारे विभागाने सतर्कतेचा इशारा दिला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.